हाय, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर जाऊन आलेलो आहोत आणि त्यानंतर मी स्टार्टिंगचं हे जे आहे ते क्लिप शूट करत आहे. तर आज आम्ही गेलेलो होतो, थोडंसं शॉपिंग करायची होती दिवाळीची. थोडी करता करता म्हटलं तर खूप जास्त शॉपिंग जी आहे ती करण्यात आलेली आहे. खरं तर मेकअपचं सामान घेण्यासाठीच गेलेलो होतो, पण मेकअपचं सामान घेता घेता मग मुलांसाठी सुद्धा मग कपडे वगैरे हे सगळं छान वाटलं तर मग घेतलं. तर अशा प्रकारे मी तयार झाले होते आणि बाहेर गेले होते. तर चला आमच्यासोबत चला तुम्ही पण आणि ब्लॉग जो आहे त्यामधल्या गोष्टी एन्जॉय करा. तर चला, काय शॉपिंग केली, काय शॉपिंग केली, काही शॉपिंग तुम्ही केली की नाही दिवाळीची, हे सगळे प्रश्न तुम्ही सारखं सारखं मला विचारत राहता आणि मी नेहमी एकच उत्तर देते की ब्लॉग मी शेअर करेन तुमच्यासोबत आणि ब्लॉगमध्ये सांगेन की नेमकं काय काय खरेदी केलेलं आहे. तर बघा, नेहमी जेव्हाही दिवाळीची आम्हाला खरेदी करायची असते तेव्हा असं वायफळ वगैरे काहीही आम्ही खरेदी करत बसत नाही. जे आवश्यक आहे वस्तू त्याच वस्तू आम्ही घेत असतो. कारण की काय होतं, इथे काही वस्तू घ्यायच्या आणि गावाकडे जाऊन परत एकदा पुन्हा एकदा शॉपिंग असतेच. कारण की अबीरच्या आत्याबाई वगैरे येतात, मग त्यांना घेऊन जावंच लागत असतं. त्यांची शॉपिंग असते, दिवाळी असते, त्यांची साड्या वगैरे घ्यायच्या असतात. मग गावी गेल्यानंतरसुद्धा शॉपिंग ही होतच असते. आणि इथून गावी जाण्याचा जो आमचा प्रवास आहे तो फार लांबचा आहे मित्रांनो. आज निघलं म्हणजे उद्या पोहोचतो. अक्षरशः 1.5 दिवसाचा प्रवास करून जावं लागतं. त्यामुळे खूप सारं असं घेऊन घ्यायचं, पण ते नेण्याची एवढी परेशानी होती की काय सांगू. म्हणून असं जास्त काही घेत बसत नाही, जे आवश्यक आहे अत्यंत काही गोष्टी त्या म्हणून आम्ही आवर्जून घेत असतो. तर मेन म्हणजे थोडंसं माझंच मेकअपचं सामान घ्यायचं होतं, त्यासाठी म्हणून गेलेलो होतो आम्ही. आणि मग त्यानंतर मग अबीरचे पप्पा बोलले की चल बघूया, मुलांसाठी पण थोडेफार कपडे वगैरे घेऊयात, एक 10 दिवस तरी राहायचं आहे. मग तेच ते कपडे घालून झालेले आहेत बोर, तर न्यू घेऊयात, जेणेकरून गावाकडे 8-10 दिवस छान न्यू त्यांना घालायला मिळेल असं म्हणून घ्यायला गेलेलो. तर खेडमध्ये हे एकदम बेस्ट, म्हणजे दुकानं तसे भरपूर बेस्ट आहेत, पण हे जे बनारसी ड्रेसेसचं दुकान आहे ना ते एकदम आतमध्ये आहे, मार्केटच्या आतमध्ये आहे. आणि तिथे म्हणजे सगळं एकत्र मिळाल्यासारखं मिळतं, लहान मुलांचं पूर्ण व्हेरायटी तिथे दिसतं असं आहे. म्हणजे एक प्रकारचं म्हणू शकता एकाच ठिकाणी भरपूर गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहेत. खेळण्याच्या पण वस्तू आहेत, लहान मुलांचे जे डेली युजेससाठी म्हणून एकदम बेस्ट असं दुकान आहे. म्हणजे असं फंक्शन वगैरेला घालण्यासाठी वगैरे आपण खूप जास्त महागडे वगैरे कपडे घेतो, पण डेली युजेससाठी जे कपडे असतात ते एकदम दिसायला छान असावे आणि आपल्या रेट एकदम कमी रेटमध्ये बसावे अशा प्रकारचं म्हटलं तर हेच एक दुकान आहे जिथे आणि आम्ही मुलांसाठी डेली वेअरसाठी मग इथेच वगैरे घेत असतो. तर इथे जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा तेव्हा अबीरला काहीतरी खेळायचं एखादा तरी हे आवडतो म्हणजे आवडतो. तर बेस्ट आहे एकदम लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी पण आहेत काही व्हेरायटी लेडीजच्या फक्त. जेंट्ससाठी म्हणाल तर थोडे शर्ट वगैरेचा असेल व्हेरायटी, पण घेतलं नाही कधी मिस्टरांनी इथे ड्रेस वगैरे, जास्त करून मुलांसाठीच वगैरे येतो आम्ही. तर मग छान असं शॉपिंग वगैरे करून घेतली. अबीरसाठी सगळ्यात जास्त त्यांनी शर्ट घेऊन ठेवलेले आहेत. म्हणजे मी म्हटलं इतके सगळे घेऊन काय करता, तर म्हटले दुकानदार पण म्हणायला लागले की आता दिवाळीमुळे छान व्हेरायटी आहे, घेऊन घ्या, एकदा का स्टॉक पूर्ण खतम होतो आता, असं होतं. आणि मग त्यांनी व्यवस्थित जे त्यांना आवडतात ते सगळे घेऊन घेतले. अनन्यासाठी सुद्धा एक ड्रेस आणि डेली यूजसाठी पॅन्ट वगैरे तिला घेतल्या, असं केलं. आणि त्रिशूलासुद्धा छोट्या पॅन्टीज आणि हे घेऊन ठेवल्यात, टी शर्ट वगैरे घेतले. म्हटलं गावी गेल्यानंतर तिला होतील घालायला वगैरे. आणि शॉपिंग केल्यानंतर मग निघालो बघा आम्ही परत घरी जाण्यासाठी. तर आता हळूहळू असं हे खेडचं मार्केट असं हे होणार आहे ना, गजबज भरणार आहे. दिवाळी आलेलीच आहे म्हटल्यानंतर. आता हे 4-5 दिवसाआधीचं शूटिंग आहे माझं, आता हळूहळू चालू आहे. तर मग काय निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. तसं तर इच्छा होती पाणीपुरी वगैरे खाऊनच जावं, पण झालं असं की त्रिशिका थोडंसं रडायला लागली घरी जाण्यासाठी, असं झालेलं. मग म्हटलं आता ही काय शांत बसणार नाही घरी गेल्याशिवाय, म्हणून मग पाणीपुरीचा बेत केला कॅन्सल आणि निघालो मग आम्ही घरी. कारण की जेव्हा जेव्हा मी जेव्हा जेव्हा बाहेर पडते, शक्यतो बाहेर जात नाही मी सहसा जास्त, म्हणजे मिस्टर मुलांना फिरवून आणतात पण मी शक्यतो जात नाही, असं करते. मुलं बाहेर गेले, तिघेही बाहेर गेले की घरातलं काही आवरायचं असतं तेच आवरत बसते, असं करते. 3 मुलं म्हटल्यानंतर काय सांगू घरामध्ये काय आमचं रुटीन असतं, अक्षरशः सारखा गोंधळ असतो, चालू असतो आणि सारखा पसारा अस्तव्यस्त करून ठेवत असतात. दररोजचं काम दररोज आम्हाला करून जर नाही ठेवलं तर अगदी ढीगभर पसारा तयार होईल घरामध्ये, अशा प्रकारचं असतं. तर असो ते काही असो. तर इथे एक छोटंसं मंदिर आहे आणि पुढे ना पातरजाई देवीचं मंदिर आहे. जेव्हा नवरात्र उत्सव असतो किंवा पालखी असते ते असतं ना, तेव्हा एकदम छान असं रोषणाईसारखं सजवलेलं असतं, फुलांनी वगैरे सजवलेलं असतं. पुढे इथे मेडिकल आहे आणि इथे थोडंसं समोर गेल्यानंतर इथे बघा हा जो रस्ता आहे, रोड आहे, तिथं थोडंसं हळू गाडी चालवावी लागते, कारण की तिन्ही चार चौकोनी असल्यावानी आहे, चारी बाजूकडून गाडी येऊ शकतात असं आहे. तर तिथून थोडं हळू चालवावं लागतं. तर मग आम्ही निघलो घराकडे जाण्यासाठी. तर बघा जातोय हळूहळू हळूहळू.
तर रस्त्यात लागतात दुकानं वगैरे लागतात. आणि पुढे मला अजून एक दाखवायचं आहे. तर बघा आता चालू झालं आहे, कोणाकोणाच्याकडे रोषणाई चालू आहे. इथे अशोक स्तंभ आहे आणि पुढे गेल्यानंतर विहारसुद्धा आहे. गौतम बुद्ध तथागत यांचं विहार आहे. तर चलो, तर इथे बघा हे आहे तथागतांचं विहार आहे, बौद्ध विहार. आणि पुढे गेल्यानंतर काही मिनी बाजार वगैरे छोटे दुकानंसुद्धा आहेत. तर अजून दिवाळीची रोषणाई वगैरे स्टार्ट झालेली नाही आहे. तर येऊन पोहोचलेलो आहो आम्ही घरी आणि फक्त आम्हीच जाणार होतो घरी. अबीरचे पप्पा काय वर येणार नव्हते, थोडंसं ऑफिसचं काय आता गावी जायचं म्हटल्यावर थोडा लोड जास्त आहे त्यांच्यावरती सुद्धा, कामं आटपूनच गावी जावं लागतं. तर त्यांना केलं बाय त्रिशूनं आणि आम्ही निघलो घरी. घरी आल्यानंतर बघा असा हा अंधार, सगळं लाईट्स वगैरे बंद करून गेलेलो ना. अबीरची गडबड, लावा लवकर लाईट, लावा लवकर लाईट असं म्हणून. तर असं सगळं आहे. तर थांबा. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची गडबड ही की हे फोडून द्या आधी मला. जेव्हा जेव्हा आम्ही त्या दुकानामध्ये जातो ना तेव्हा तेव्हा काहीतरी काहीतरी घेतो म्हणजे घेतोच तो. तर मीच शूट करणार होते सगळं सामान काय आणलं आहे ते दाखवायला, पण त्रिशू काय राहत नव्हती. मग अनन्याला बसवलं, तिला म्हटलं बघ. तर मेकअपचं काही सामान घेतलं आहे, क्लेचर, बांगड्या वगैरे आणि फाउंडेशन, लिपस्टिक, मेहंदी, टिकल्या, असंच थोडंसं घालण्यासाठी हार वगैरे, नेकलेस वगैरे, कानातले वगैरे, साडी पिन्स जे महत्त्वाचे आहे. माझं एक असतं, मी वायफळ असं घेऊन ठेवत नाही, जे आवश्यक आहे आपल्याला त्याच वस्तू मी घेत असते. तर असं थोडंफार काय घेऊन घेतलं. तर जेवढं आपल्याला शक्य आहे की घालू शकलो पाहिजे आपण, नुसतं किती सारं घ्यायचं आणि घालणं मात्र काहीच होणार नाही असं होऊ नये म्हणून मेकअपचं सामान पण तितकंच घ्या जेवढं तुम्ही वेअर करू शकाल. तुम्ही तेवढ्या धावपळीमध्ये, सण म्हटलं की कामाची जास्त वर्दळ असते, कामं असतात, त्यामध्ये जाऊन आपल्याला घालायला वेळ मिळाला पाहिजे. अशीच वस्तू घेत जा.
का मॅडम काय राहत नव्हत्या, माझ्या मांडीवर होत्या, रडत होत्या. अबीरचं काय चालू होतं, त्याचं खेळणं, त्याचं खेळायची गडबड. कधी एखादं खेळणं आणतो की आणि कधी त्याचं काय ते खेळू की असं त्याचं गडबड असते. इथं अनन्याचं ड्रेसेस बघणं चालू होतं. मग म्हटलं चला लगेच तुम्हालाही दाखवता येईल. तर तिला म्हटलं एक एक दाखव तू आणि मग मी शूट करेन म्हटलं. मध्ये मध्ये अबीरचं चालूच होतं. आणि <laughs> हे बघा आर्टिफिशियल गजरा वगैरे पण घेतला आहे. अनन्याच्या शाळेमध्ये कार्यक्रम वगैरे असतो ना तेव्हा कामी येतो म्हणून मी तो घेतला आहे. तर अबीरची सगळ्यात जास्त खरेदी केली बघा. पॅन्ट, शर्ट, एकदम छान छान शर्ट असं घेतलेले आहेत. मिस्टरांची चॉईस एकदम बेस्ट आहे ह्याच्यामध्ये कपडे घेण्यामध्ये. त्यांना मलाही तेवढं समजत नाही पण त्यांचं बेस्ट आहे बघा. तर अबीरसाठीच मग जास्त शर्ट, पॅन्ट, टी शर्ट ह्या सगळ्यांची खरेदी केली. म्हणजे गावी गेल्यानंतर काय इतका खेळतो की दिवसातून 2-3 तरी ड्रेसेस बदलत राहावे लागतील किंवा 2 तरी बदलत राहावे लागतील. तर एकदम बेस्ट मिळतं तिथे.
छान मिळतं आणि एकदम रिझनेबल प्राईजमध्ये मिळतं तिथं, असं आहे त्या एकमेव दुकानामध्ये. बाकी सगळे म्हटलं तर एकदम सगळं हाय रेटेड दाखवतात, म्हणजे हे सिम्पल असणार पण एकदम अजून जास्त रेट करून लावणार असं आहे. तर असो काही पण असो, पण क्वालिटी पण असते समजा. पण इथे ज्या दुकानामध्ये आहे ती व्यवस्थितरित्या रिझनेबल प्राईस पण असते आणि क्वालिटी पण दिसते असं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी बेस्ट आहेत. पण एकदम फंक्शनल वगैरे जास्त आपण घेऊ शकत नाहीत. फंक्शनल कार्यक्रमासाठी जे आहे ते डेली युजेससाठी वगैरे घेऊ शकतो, बेस्ट दुकान आहे तसं. इथे अनन्यासाठी हा जो आहे डेली यूजसाठीच हा तिला फार आवडला हा ड्रेस, म्हटलं चल घेऊया. आणि थोडंसं डेली यूजसाठी पॅन्टीज पण लागत होत्या, पॅन्ट तिला, तर त्या पण घेतलेल्या आहेत, प्लाझो पॅन्ट्स. आणि असंच थोडंफार शूटिंग जे आहे मी केलेलं आहे, जेवढं जमेल तेवढं. बाकी अजून काय नो बायनो होतंच शूटिंग करण्यासारखं, पण अगदीच खूप मोठा व्हिडिओ होतो मग त्यामुळे मग फारसं काही शूट केलं नाही. इथे माझ्या त्रिशू मॅडम पण खेळत आहेत.
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब डन करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.